मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना 17 ऑगस्ट रोजी जळगाव जामोद तहसील कार्यालयामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना कार्यान्वित झाली असून जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात हजारो महिलांना या योजनेतील पहिल्या 2 महिन्यांचा लाभ म्हणून 3000 रुपये बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे आमदार संजय कुटे यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितजी पवार हे सदैव महिलांच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्नशील आहेत. याच अनुषंगाने महिलांना आरोग्याच्या विविध योजना, महिला बचत गटांना प्रोत्साहन देणाऱ्या व उद्योगात उभारी देण्यासाठी त्यांना सक्षम करण्यासाठी नेहमीच त्यांच्या पाठीशी या सर्व भावांचा भक्कमपणे आधार या महाराष्ट्र राज्यात राहील, असे प्रतिपादन महिलांशी संवाद साधताना केले. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या समितीचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आमदार संजय कुटे, समितीचे सदस्य पुरुषोत्तम शेगोकार, सदस्य प्रमोद गोसावी, तहसीलदार शीतल सोलाट, बालविकास अधिकारी प्रमोद मानकर, सहाय्यक गटविकास अधिकारी मोरे, विस्तार अधिकारी पूजा नलवडे तसेच सर्व पर्यवेक्षिका यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा समारोप मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांनी यावेळी आमदार संजय कुटे यांना राखी बांधून केला. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या संकल्पनेतून ही योजना निघालेली आहे आणि या योजनेचा अर्थ आहे की आमच्या बहिणींना काही उपकाराची भाषा नाही, की त्यांच्यावर उपकार होतात ही भाषा नाही आहे. हा आमच्या सर्वसामान्य बहिणींसाठी एक स्वाभिमानाचा विषय की त्यांचा स्वाभिमान वाढवला पाहिजे, यासाठी हा लाडकी बहीण योजना चालू करण्यात आली आहे. आपण जर बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जेव्हापासून पंतप्रधान झाले तेव्हापासून त्यांचं लक्ष जे आहे ते महिलांच्या सक्षमीकरण आणि महिला कशा पुढे जातील, महिलांच्या समस्या कशा सोडवता येतील यावरच त्यांचं लक्ष केंद्रित असायचं. आणि म्हणून मी सुरुवातीला हेच सांगतोय की जेव्हा पंतप्रधान तेव्हा झाले तेव्हा गरिबीतून पुढे आलेले असल्यामुळे महिलांच्या काय कुचंबना असतात, महिलांच्या काय समस्या असतात हे त्यांना माहिती होतं. आणि म्हणून आपण जर पाहिलं असेल तर सर्वप्रथम या देशामध्ये जवळपास 50 कोटी महिला आणि पुरुष असे होते की ज्यांचं बँकेशी कुठेही नातं यायचं नाही, बँक त्यांना माहीतच नसायची की बँक काय, बँक म्हणजे श्रीमंत लोकांची गरज भागवणारी बँक असायची, गरिबांना बँकेशी काही संबंध नसायचा. कारण आपण पाहिलं असेल तर निराधारचा तोपर्यंत भविष्यामधल्या ज्या योजना आपण करणार आहोत महिलांसाठी त्यामध्ये दलाली होऊ शकते.
त्यामध्ये लोक मध्येच मग ते कॅशमध्ये वाटप केलं तर 1500 दिले तर 500 दे, 1000 महिलांना दे, असे प्रकार पहिले व्हायचे. आणि म्हणून सर्वप्रथम जनधन खात्याच्या माध्यमातून महिलांचं बँकमध्ये मोफत खातं उघडलं गेलं आणि महिलांना बँकेची ओळख करून दिली. तेव्हापासून महिला बँकेत जायला सुरुवात झाली. मग बचत गटांचं त्यांनी मोठं जाळं विणलं आणि त्याही माध्यमातून महिलांचे व्यवहार जे आहेत ते बँकेसोबत वाढायला लागले. आणि तेव्हापासून बँक काय असते, पतसंस्था काय असते हे आमच्या भगिनींना समजायला लागलं. आणि म्हणून पुढे पुढे महिलांसाठी एक योजना आणताना गॅस योजना का आणली असेल तर आपल्या महिलांना माहिती आहे की आपल्याला चुलीवर आपण जेव्हा काम करायचो किंवा आजार जे आहेत फुफ्फुसाचे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे आजार डोळ्याचे असतील, हे आपल्या महिलांना शेवटी जेवणाचं त्यांच्याकडेच असायचं आहे.